शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवर अकोले तालुक्यामधील चितळवेढे येथील घाटामध्ये अज्ञातांकडून दगडफेक करत जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यामधील आरोपींना राजूर पोलिसांनी अद्यापही अटक केली नसून या घटनेला 15 दिवस उलटून गेले तरी देखील पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली दिसत नाही. आणि याच अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, राजूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, उपनिरीक्षक कावळे यांच्याशी बैठक घेत रुपवते यांनी या हल्ल्यामधील आरोपींना तात्काळ अटक करावी, सुगाव येथील पाण्यामध्ये बुडून मयत झालेल्या गणेश देशमुख यांना प्रशासनाकडून मदत आणि शहीदाचा दर्जा मिळावा, देशमुख कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय सेवेमध्ये घ्यावे, तर अकोले तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावामध्ये पाण्याचे टँकर सुरू करावेत अशी मागणी उत्कर्षा रुपवते यांनी केली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारा दौऱ्या असताना 6 मे रोजी रात्री जो गाडीवरती हल्ला झाला, त्या हल्ल्याचा तपास कुठपर्यंत आला, नेमका कोण आरोपी आहेत आणि पोलिसांची काय भूमिका नेमकी, याबद्दलची एक संयुक्त बैठक आज तहसीलदारांच्या दालनामध्ये तालुक्याचे PI आणि राजूर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आता जे काही कार्यवाही सुरू आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टीमध्ये शहानिशा करून योग्य त्या आरोपींना पकडला जाईल, कारण तो हल्ला काही ते माझ्यावर नाही झालेला आहे, तो एकूणच महिलांवर किंवा जे कोणी काहीतरी करू पाहतात यांच्यावर झालेला तो हल्ला आहे. त्यामुळे आम्ही सगळ्याच त्याचा निषेध केलेला आहे आणि मी कार्यकर्त्यांना समजावून तेच सांगत होते की इलेक्शनच्या कालावधीमध्ये अशा हल्ल्यांवरती आपण इलेक्शन लढायचं नाही आहे, आपण मुद्द्यांवरती इलेक्शन लढायचं. त्यामुळे आम्ही मुद्द्यांवरच इलेक्शन लढलं, पण आता कुठे ना कुठे या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे म्हणून एक पोलिसांच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न करत आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा एक योग्य प्रतिसाद आम्हाला प्रशासन देईल आणि आता जी चर्चा झाली ती बऱ्यापैकी सकारात्मक आणि पुढच्या दिशेने झालेली आहे. त्याचबरोबर दोन आणखीन विषय जे तालुक्यामध्ये आज महत्त्वाचे आहेत ते म्हणजे सुगाव इथे जी काही दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये सुगावचे रहिवासी गणेश देशमुख यांची जी विनाकारण खरं तर त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे, तर त्या गणेशदादांना पण एक वीरगती जर प्राप्त झाली असं म्हणणं तर वावगं ठरणार नाही, कारण ते दुसऱ्यांची मदत करायला गेले होते खरं तर. तर त्यांनाही एक शहीद असा एक दर्जा शासनाने द्यावा आणि जी काही मदत त्यांच्या कुटुंबाला करता येईल ती समाज म्हणून तर आम्ही करणारच आहोत, पण शासनाच्या माध्यमातून व्हावी हा एक निवेदन आम्ही तहसीलदारांना दिलेला आहे. त्याचबरोबर आज आपण बघत आहोत की जरी अकोले तालुका हा चेरापुंजी समजला जातो आणि खूप पाऊस पडतो आणि धरणं सगळी आपल्या तालुक्यात आहेत, पण ज्या ठिकाणी खरं तर हा पाऊस पडतो त्या सगळ्या वरच्या गावांमध्ये आज पाण्यासाठी लोक वणवण फिरत आहेत. आम्ही तहसीलदारांना ती एक रिक्वेस्ट केलेली आहे की एक लॉंग टर्म म्हणजे एक लांब पल्ल्याचं नियोजन ह्या गावांसाठी झालं पाहिजे, की आजही आपण बघितलं तर 3-3 किलोमीटर पायी जाऊन त्या महिलांना पुरुषांना पाणी आणावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये काहीतरी उपाययोजना एक कायमची झाली पाहिजे या अनुषंगाने पण आम्ही तहसीलदारांना आज निवेदन दिलेलं आहे.
याप्रसंगी वंचित तालुका अध्यक्ष रवी पवार, शांताराम संगारे, चंद्रकांत सरोदे, सचिन खरात, दीपक गायकवाड, चंद्रकांत पवार, अनुराधा आहेर, सुरेश जाधव, गणेश गुरुकुले, सतीश भालेराव, संतोष गावंडे, प्रवीण कोंडार, किशोर रुपवते, प्रवीण देठे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.